75 वर्षापूर्वी आम्हाला इथे निर्वासित म्हणून मरण्यासाठी आणण्यात आलं होतं. आमच्याकडे ना कोणता देश होता ना सैन्य. त्या परिस्थितीत 7 देशांनी आमच्या विरुद्ध युद्ध पुकारलं. आम्ही फक्त 65,000 होतो. आम्हाला वाचवणारं कोणीही नव्हतं, अगदी कोणीही नव्हतं. आमच्यावर हल्ले होत राहिले. Lebanon, Syria, Iraq, Jordan, Egypt, Libya, Saudi Arabia आणि इतर अनेक देशांनी आमच्यावर कधीच दया दाखवली नाही. प्रत्येकजण आम्हाला संपवण्याचं स्वप्न पाहत होता, पण आम्ही वाचलो. संयुक्त राष्ट्रांनी आम्हाला जमीन दिली. ती जमीन 65% वाळवंट होतं. आम्ही आमच्या रक्ताचं पाणी करून ती सुपीक केली आणि तिला आमचा देश मानलं, कारण तीच आमच्यासाठी सर्वस्व होती आणि आजही आहे. आम्ही काही विसरलो नाही. आम्ही पुन्हा अनेक संकटातून वाचत गेलो. आम्ही स्पेनकडून वाचलो, आम्ही हिटलरकडून वाचलो, आम्ही अरबांकडून वाचलो, आम्ही सद्दाम हुसेनकडून वाचलो, आम्ही गद्दाफीकडून वाचलो आणि आम्हाला विश्वास आहे की आता आम्ही हमासकडून वाचू, आम्ही हिजबुल्लाकडून वाचू आणि आम्ही इराणकडूनही वाचू. आपल्या जेरुसलेमवर आजवर 52 वेळेला हल्ला झाला आहे, 23 वेळेला वेढा घातला गेला आहे, 39 वेळेला तोडफोड झाली आहे, 3 वेळेला उद्ध्वस्त केलं गेलं आहे, 44 वेळा कब्जा केला गेला आहे. पण आपण आपल्या जेरुसलेमला कधीही विसरलो नाही. ते आपल्या हृदयात आहे, ते आपल्या आत्म्यात आहे आणि जोपर्यंत आपण जिवंत आहोत तोपर्यंत जेरुसलेम आपल्या अस्तित्वाच्या कणाकणात राहील. जगानं हे लक्षात ठेवलं पाहिजे की आम्हाला नष्ट करू पाहणारे कोणीही आता अस्तित्वात नाहीत. Egypt, Lebanon, Babylon, Greece, Alexander, Roman सगळे सगळे संपलेत. पण आम्ही अजूनही जिवंत राहून आमचं अस्तित्व टिकवून ठामपणानं उभे आहोत. ते आम्हाला नष्ट करू इच्छितात. त्यांनी आमच्या चालीरीती आणि परंपरांवर कब्जा केला. त्यांनी आमच्या शिकवणींवर कब्जा केला, ताब्यात घेतल्या. त्यांनी आमच्या देवदूतावर कब्जा केला. काही काळानंतर अब्राहमचा इब्राहिम केला, सोलोमनचा सुलेमान झाला, डेव्हिडचा दाऊद केला. आपण मोझेसला मुसा केलं. आणि मग एके दिवशी ते म्हणाले, तुमचे देवदूत धर्तीवर आले आहेत. पण आम्ही त्याला स्वीकारलं नाही. आणि आम्ही स्वीकारायचं तरी कसं? कारण आमच्या देवदूताच्या धर्तीवर आगमनाची वेळ अजून आलीच नव्हती.
पण त्यांनी त्यांच्या श्रद्धा आमच्यावर थोपवण्याचा प्रयत्न केला आणि म्हणत राहिले, आमच्या श्रद्धांचा स्वीकार करा. पण आम्ही कधीच तसं केलं नाही. म्हणून आमच्यावर अगणित अत्याचार झाले, आम्हाला मारण्यात आलं, आमची शहरं ताब्यात घेण्यात आली. आमचे पवित्र शहर यसरब मदिनामध्ये रूपांतर केलं गेलं. आमचा नरसंहार केला गेला, हाकलून लावण्यात आलं. मक्केच्या काबात आमचे 2 लाख होते, तिथे आम्हाला शत्रू म्हणून मारण्यात आलं. मक्केत आम्ही 3 लाख होतो, आम्हाला मारण्यात आलं. इराकमध्ये आम्ही 2 लाख होतो, तुर्कीमध्ये आम्ही 4 लाख होतो, आम्हाला सतत मारण्यात आलं, आमच्या हत्या करण्यात आल्या. ते आम्हाला आधीही मारत होते आणि आम्हाला आताही मारतायतच. आमची शहरं, संपत्ती, मालमत्ता, घरं, महिला, इज्जत सर्व काही ताब्यात घेतलं जात राहिलं. तरीही आम्ही वाचलो. 1300 वर्षात कोट्यावधी यहुदी मारले गेले, तरीही आम्ही वाचलो. 75 वर्षापूर्वी ते आमच्यावर थुंकत होते, आमचा अपमान करत होते, आम्हाला मारत होते. ती आमची नियती होती. पण आम्ही मात्र स्वतःवर, आमच्या नेतृत्वावर, आमच्या श्रद्धेवर उभे होतो आणि आजही आहोत. आज आमचा स्वतःचा देश आहे, आमच्याकडे स्वतःचं सैन्य आहे, एक छोटी अर्थव्यवस्था आहे. या काळात आम्ही इंटेल, मायक्रोसॉफ्ट, IBM, फेसबुकसारख्या अनेक संस्था निर्माण केल्या आहेत. आज आमचे डॉक्टर औषधं बनवत आहेत, लेखक पुस्तकं लिहित आहेत. हे सर्वांसाठी आहे, हे मानवतेच्या कल्याणासाठी आहे. आम्ही रक्ताच्या अभिषेकानं वाळवंटाचं हिरवळीत रूपांतर केलं आहे. आमची फळं, औषधं, उपकरणं, उपग्रह, वस्तू सर्वांसाठी आहेत. आम्ही कोणाचेही शत्रू नाही. आम्ही स्वतः कोणाचाही नाश करण्याची शपथ घेतलेली नाही. ना कधी कट रचून आम्ही कोणाला संपवण्याचं स्वप्न पाहतो. आम्हाला फक्त आमच्या देशात, आमच्या भूमीवर, आमच्या घरात आणि इस्रायलमध्ये सन्मानानं जगायचं आहे. म्हणूनच आमच्या विनाशाचं स्वप्न पाहणाऱ्यांना आम्ही कधीच माफ करणार नाही. गेल्या 1000 वर्षापासून आम्ही नष्ट होत आलो. आम्हाला ठिकठिकाणून हाकलून लावण्यात आलं, कैद केलं गेलं, पण आम्ही कधीच पूर्णपणे संपलो नाही, आम्ही हरलो नाही आणि भविष्यातही कधीच हरणार नाही. आम्हाला खात्री आहे आमच्या विजयाची. आम्ही नक्की जिंकू. आम्ही 3000 वर्ष जेरुसलेममधून आणि आज आमच्या स्वतःच्या पहिल्या देशात इस्रायलमध्ये आहोत.
ज्या देशाची निर्मिती आम्ही केली आहे तो आमचाच होता, आहे आणि आमचाच राहील, हा आमचा ठाम विश्वास आहे. आणि तो सार्थ ठरवण्यासाठी आम्ही कुठल्याही, अगदी कुठल्याही थराला जाऊ शकतो. जेरुसलेम आमच्यापासून आहे आणि आम्हीही जेरुसलेमपासूनच आहोत. बेंजामिन नेतन्याहू यांच्या भाषणातील काही भाग व्हॉट्सॲप पोस्टवरून. अभिवाचन अनिल खडके. Mobile number 9822004242.